आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.
तुम्ही आता प्रभाग क्रमांक सातमध्ये फिरतायत, प्रामुख्याने कोणत्या समस्या तुम्हाला समोर येतात?
आज निवडणूक शेवटच्या टप्प्यात येऊन पे- पोहोचली आहे. प्रभाग क्रमांक सातमधील देवाचा मळा, वकील कॉलनी, अभंगमळा ज्या समस्या आहेत, ड्रेनेज इथं समोरच उघडी गटार दिसतीये, रस्त्यांची आ- दुरावस्था झालेली दिसतीये. त्या बाबतीत सर्व नागरिकांनी सांगितलं की की जो कोणी पूर्वीचे नगरसेवक ह्या वार्डामध्ये निवडून दिलेत त्यांनी आम्हाला गेल्या नऊ वर्षापूर्वी या रस्त्यांचं आश्वासन दिलेलं होतं. त्या मुद्द्यावर त्यांनी मागील निवडणूक केली. ह्या गटारीच्या प्रश्नावरती इथं पूल बांधणार म्हणून त्यांनी सांगितलं होतं, ह्या रोडला अटॅच करायचं. प्रत्येकजण आज तेच सांगतंय की नऊ वर्षापूर्वी त्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर आज पुन्हा तोच मुद्दा घेऊन ते आमच्यासमोर त्या गोष्टीसाठी आलेत. त्यानंतर इथं ज्या महिला भगिनी आहेत, इथं पोलीस स्टेशन जरी जवळ असलं परंतु ह्या भागात हॉस्पिटल आणि येणारी रहदारी हायवे बाजूला असल्यामुळे ह्या ठिकाणी पोलीस मदतीची त्यांना फार गरज आहे. त्या दृष्टीने एक त्यांनी छोटी पोलीस चौकी जर कुठे या ठिकाणी या भागात झाली तर तो विषय एक महिला या ठिकाणी मांडतायत. हे सर्व अडीअडचणी घेऊन त्यांचा आमचे जे उमेदवार आहेत प्रसाद गोरे यांनी आज त्यांना आव्हान केलं की जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार तुम्ही या ठिकाणी निवडून दिला तर शासनाच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के हे त्यांचे प्रश्न पहिल्या झटक्यात सोडवण्याचं प्राधान्य त्या गोष्टीला देऊ.
तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो या प्रभागातून?
आज आपण सर्व बघितलं, तुम्ही कालची रॅली आम्ही प्रभाग वाईज घेतलेली मान्य आमदार संग्रामभैया जगताप व आज आम्ही ह्या सात नंबर प्रभागात फिरतोय. हा जो उत्स्फूर्त जनतेचा प्रतिसाद, ही जी तरुण पिढी, या महिला ज्या आमच्याबरोबर फिरतायत, तर तो उत्साह पाहून मतदारांनाही उत्साह आलाय की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज या ठिकाणी काही बदल करू शकते. सातमधील प्रभाग क्रमांक दोनमधील प्रभाग क्रमांक सहामधील अनेक असे विषय जे आहेत की नगर विकास खात्याच्या व महसूल खात्याच्या अंतर्गत ते विषय येत आहेत. त्यात प्रभाग क्रमांक सातमधील भरीतकर मळा, तु वकील कॉलनी, अभंगमाळा या ठिकाणचं आरक्षण आहे. गेल्या एक वर्षापासून या आरक्षणाचा मुद्दा आतापर्यंत संपायला पाहिजे होता. मग तुमचा मालदाड रोड प्रभाग दोनचा, प्रभाग क्रमांक तीनचा हाही विषय संपायला पाहिजे होता, सहाचा हाही विषय संपायला पाहिजे होता. परंतु विद्यमान आमदारांनी लोक जे जुने आमदार होते त्यांना नावं ठेवत एक वर्षापासून लोकांना झुलवत ठेवलं. नगरविकास खातं एक वर्षापासून कोणाकडे आहे, त्याच्यापूर्वी अडीच वर्ष कोणाकडे होतं, ह्याही गोष्टीचा विचार करून परंतु आम्ही आज एक ठोस आश्वासन देतो की आम्ही त्या विषयात कोणाला आतापर्यंत आश्वासन दिलं नाही. परंतु प्रभाग क्रमांक सातमधील आमचे उमेदवार भाऊ प्रसाद भाऊ गोरे यांना जर येथील जनतेने भरभरून मतदान केलं, विजयी गुलाल दिला, तर आम्ही एक वर्षाच्या आत हा प्रश्न मार्गी लावू, एवढं आश्वासन आम्ही शंभर टक्के तुम्हाला देतो.
यापूर्वीचे नगरसेवक जे या ठिकाणून या जनतेने निवडून दिले, त्या निवडणूक आल्यानंतर ते कधीही परत जनतेमध्ये फिरकले नाही किंवा त्यांच्या समस्या त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला नाही. आजही या प्रभागात लाईटची एक प्रामुख्याने स्ट्रीट लाईटची समस्या आहे. आम्ही आज दोन दिवसापासून फिरतोय या प्रभागात. त्यांनी आज सांगितलं स्ट्रीट लाईटची तर फार अडचण येते, संध्याकाळी ल- महिलांना या ठिकाणी येण्यास फार अडचण होती स्ट्रीट लाईट नसल्यामुळे. आणि ते आम्ही अजितदादा यांच्यामार्फत, कपिल भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली हे स्ट्रीट लाईटची व्यवस्था लवकरात लवकर मार्गी लावू असं मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे.
काय आव्हान करणार तुम्ही प्रभागातील मतदारांना? तुमचं आव्हान काय?
मी प्रभागातील मतदारांना एवढंच आवाहन करतो की मी मला जर तुम्ही निवडून दिलं तर मी सदैव तुमच्या संपर्कात राहील. तुमचे जे जे कामं असतील ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. त्यांना असं हे करायची गरज पडणार नाही की आपण निवडून दिलेला माणूस चुकीचा निवडून दिला. मी सदैव त्यांच्या संपर्कात राहील व त्यांची जी काही कामं असतील ती मार्गी लावण्याचा प्रयत्न करेल.
क्रमांक सातचे उमेदवार प्रसाद ज्ञानदेव गोरे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आमची निशाणी घड्याळ, घड्याळ, घड्याळ. लक्ष ठेवा, फक्त एकच लक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक सात मधील अधिकृत उमेदवार प्रसाद ज्ञानदेव गोरे यांना प्रभागातून जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. संगमनेर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक सात मधील अधिकृत उमेदवार प्रसाद ज्ञानदेव गोरे यांच्या प्रचारानिमित्त प्रभागातील प्रत्येक नागरिकांच्या भेटीगाठी घेण्यात आल्या. प्रभागातील विविध भागांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रसाद ज्ञानदेव गोरे यांना नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. याचवेळी जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांच्याबरोबर कार्यकर्ते, प्रभागातील युवक वर्ग, महिला वर्ग मोठ्या संख्येनं या प्रचारादरम्यान मोठ्या ताकदीनं प्रचाराच्या रिंगणामध्ये उतरले होते. नागरिकांकडून राष्ट्रवादीचे उमेदवार प्रसाद ज्ञानदेव गोरे यांना वाढता पाठिंबा व जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद यावेळी मिळत होता.
या प्रचार रॅलीचे शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून या रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सर्व युवक वर्ग, महिला बंधू भगिनी व प्रभागातील माता भगिनी या प्रभागांमध्ये हिरिरीनं घरटुघर प्रचार करत होते.
नवीन माणसाला संधी द्या. आता लक्ष राहू दे तुमचं सगळ्यांचं मतदान इथं आहे बरं का. नवीन माणसाला संधी द्या आता, बरं का. नवीन माणसाला संधी द्या. घरी जा, घरात जा सगळ्यांच्या. हा.
भेटू दे, भेटू दे.
गल्लीतला माणूस आहे, घड्याळाचं पुन्हा दाबा, एकदा संधी द्या काम करण्याची. गल्लीतल्या माणसाकडे लक्ष द्या. घड्याळाचं बटन दाबा, घड्याळाचं बटन दाबा, गल्लीतला माणूस निवडून घ्या. काम करण्याची संधी द्या. काम करून काम करून घ्यायचं.
प्रसाद भाऊ गोरे, तुम आगे बढ़ो. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, आपली निशाणी घड्याळ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आपला पक्ष घड्याळ, एकच लक्ष घड्याळ.
वडील मानताय बुवा आता सगळे आर टी जी एस पण केलेलं आहे त्यांनी त्यांनी
बरं, आता काही काम.
तयारी चालू करा तुम्ही आता.
विजयी हो.
भाऊ गोरे, तुम आगे बढ़ो. नाही नाही बाईट पण कामाला येईल.
बोला.
आमचे मित्र प्रसाद ज्ञानदेव गोरे यांना सर्वांनी प्रचंड मताने विचार करा. सर्वांचा पाठिंबा त्यांच्यासोबत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्रसाद ज्ञानदेव गोरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपली निशाणी घड्याळ, घड्याळ, घड्याळ. हक्काचा भाऊ, आपली निशाणी घड्याळ, घड्याळ, घड्याळ. भूल थापांना बळी पडू नका. आपल्या भाऊला विजयी करा आणि आपले काम पटापट करून घ्या. भूल थापांना बळी पडू नका.
काय खाऊ राहिले? जाऊ घ्या, जाऊ.
चला विकास चाललाय. कोण येत आहे दुकानात? बरं, घड्याळाला मतदान करा हा? ताई, घड्याळाला मतदान करा. मतदान करा बाळू गोरे. भाऊला मतदान करा, तुला उद्या मंदिर बांधून देतो. नाही, मंदिर बांधायचं नाही आम्हाला. काय करायचं?
घड्याळाला मतदान करा सगळ्यांनी.
मंदिरात दर्शन घे.
हा घेतो ना.
वहिनी कुठे?
अधिकृत उमेदवार प्रसाद ज्ञानदेव गोरे, प्रसाद ज्ञानदेव गोरे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपली निशाणी घड्याळ, घड्याळ, घड्याळ. उमेदवार प्रभाग क्रमांक सात ब चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रसाद ज्ञानदेव गोरे, प्रसाद ज्ञानदेव गोरे यांना घड्याळासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपली निशाणी घड्याळ, घड्याळ.
ज्ञानदेव गोरे यांना प्रचंड मताने विजयी करा. उमेदवार आपल्या भेटीसाठी येत आहे.
करा. चला येऊ का? निशाणी घड्याळ.